श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझी ही व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक विशेष माहिती आणलेली, ती म्हणजे आपण महिला जे काय अलंकार धारण करतो. आता आपण किती सगळ्या महिलांना किती महिलांना किती अलंकार आहे ना, पुरुषांना काहीच नाही, फक्त शर्ट पॅन्ट घातलं की झालं. महिलांना साडी चोळी सगळं काही खूप काही अलंकार आहे, कानातले, हातातले, वांग गळ्यातलं सिंदूर, सगळं काही खूप काही आहे. आता हे महिला का धारण करते, याच्या मागे काही कारण आहे, याच्या मागे शास्त्रीय पण कारण आहे, आध्यात्मिक पण कारण आहे. तर आपण आता एक व्हिडिओ बनणार नाही, त्याची दोन व्हिडिओ बनावं लागेल, म्हणजे कारण की एकात तर तो सगळं सांगू शकणार नाही, कारण की आपले अलंकारच एवढे आहेत, सोळा अलंकार आहेत. आपण जवळजवळ महिला सोळा अलंकार घालतात बघा, सोळा अलंकार घालतात. सोळा अलंकाराची माहिती एका आणि दोन व्हिडिओमध्ये सुद्धा दिल्या जाणार नाही, कारण की खूप मोठी माहिती राहील ते. त्यामुळे आपण त्याचे भाग करू, थोडी थोडी माहिती सांगू, एक दोन दोन एक एक दोन दोन तीन तीन असे त्याच्यामध्ये घेऊ. पण व्हिडिओ खूप महत्वाची बरं का, व्हिडिओ पण खूप महत्वाची आणि तुम्ही सगळे भाग बघा, कारण की कसं आहे, आपण जे काय अलंकार परिधान करतो तर त्याच्या मागचे काय कारण आहे, आपण का करतो. आपल्या आपण तर महिला तर आवडीने घालतो बाई, कानातले घालतो इतके मोठे मोठे घालतो, बांगड्या इतक्या घालतो, बांगड्या इतक्या मोठ्या मोठ्या घालतो, काचेच्या घालतो, हे एवढे मोठी टिकली लावतो कपाळी, किंवा आपल्या मंगळसूत्र एवढे मोठे घालतो, खूप काही असतं खूप, आणि वेगळ्या वेगळ्या घालतो, वेगळे वेगळे घालतो, बांगड्या पण एवढ्या घालतो. तर आता हे सगळं त्याच्या मागचं काय कारण आहे हे सगळं आपण हळूहळू बघणार आहे. तर आता सगळ्यात प्रथम बघा कुंकू. कुंकू आता आपण हे सगळ्या महिला कुंकू लावतात. हे कुंकू हे इथं भ्रूमध्य, आता हे आपल्या दोन डोळ्यांचं भुवया आहे, त्याची मध्ये जे आहे ही आपली भ्रूमध्य आहे आणि हे आपलं आहे भ्रूमध्य आहे. हे हे म्हणजे खूप महत्वाचं आहे. इथं जर आप-, आपण हळदी कुंकू हे फक्त इथे लावायला हवं, कोणी इथं लावायचं इथं नाही असं नाही, हे भ्रूमध्याच्या मध्येच हळदी कुंकू लावायचं. आता हे याच्या मागचं कारण काय आहे बघा, जेव्हा हे आपण हे आपल्या भ्रूमध्याला जेव्हा हळदी कुंकू लावतो, गंध लावतो, तर हे गंध लावतो तर टिकली तर कधी लावूच नाही. मी तर बऱ्याच वेळा मी तर बऱ्याच वेळा सांगते की टिकल्या लावून सेवा सुद्धा केली ना तर ती सेवा सुद्धा आपली फलित होत नाही, आपलं काम होत नाही. टिकली लावून सेवा केली ना काम होत नाही, कारण की टिकलीच्या मागे जे प-, चिकट द्रव असतो ना तो पक्षाची चरबी असते असं म्हणतात म्हणून, आणि कोणत्याही देवाला मांसाहार चालत नाही, म्हणून आपण टिकली वगैरे लावून कधीही सेवा करायची नाही. जे काय लावायचं आपल्याला गंध लावा रोज आणि त्यावर हळदी कुंकू लावत चला. आता हळदी कुंकू आपण रोज सकाळी आंघोळ झाली की पितृसेवा झाली का आपल्या कपाळी आपल्याला रोज इथे हळदी कुंकू लावलं पाहिजे. आता तुम्ही म्हणाल हळदी कुंकू लावायलाच पाहिजे, का लावायला पाहिजे? तर ते हळदी कुंकू लावणं म्हणजे हे आपलं आहे भ्रूमध्य आहे, आणि हे जे आहे हे भ्रूमध्य म्हणजे पूजन असतं. आपल्या भ्रूमध्याचं पूजन म्हणजेच आपलं स्वतःचं पूजन असतं. म्हणजे हे आपल्याला सगळ्यात प्रथम आपण जेव्हा देवाला हळदी कुंकू आपण देवाची पूजन करतो तर आपण देवाला हळदी कुंकू वाहतो. तर आपल्याला सर्वात प्रथम आपल्या भ्रूमध्याची म्हणजेच आपल्या स्वतःचं पूजन करायचं असतं. म्हणून महिलांनी सकाळ रोज आंघोळ झाल्यानंतर पहिले हे आपल्या भ्रूमध्यावर हळदी कुंकू लावायला हवं. कुंकू हे आपलं उगवत्या सूर्याचं प्रतीक असतं, म्हणून ते लाल कुंकू असतं बघा. उगवत्या सूर्याचं प्रतीक असतं म्हणून लाल कुंकू असतं. आणि हे आपलं भ्रूमध्याला लावायचं असतं, म्हणजेच हे आपल्याला आपलं स्वतःचं पूजन करायचं असतं. आणि याच्यामुळे काय होतं, आपण आपल्या स्वतःच्या आत्म्याला जागृत करतो. म्हणजे तिथं आपण हळदी कुंकू लावतो तेव्हा बघा हे ना आपलं थोडं दबतंय ना इथे, आता आपण कुंकू लावतो थोडंसं इथं दबतेच, म्हणजे ही नस थोडी दबते. आता ही नस दबली म्हणजे बघा याच्या मागे सुद्धा असं कारण आहे की ही नस दबली म्हणजे ही आपली ही मेंदूपर्यंत आपले हे दबलं की आपल्याला तुम्हाला जाणवतं थोडंसं लगेच मेंदूला थोडीशी चालना होऊन जाते. आणि हे मे ॲक्युपंक्चर सारखा प्रकार पण असतो हा. थोडंसं हे केलं की मेंदू आपल्या मेंदूला चालना मिळत असते आणि आपलं कुंकू हे आत आत्म्याला जागृत करतं. कुंकू हे आपल्या आत्म्याला जागृत करत असतं, म्हणून आपल्याला कुंकू लावायचं, आपल्याला कपाळी हळदी कुंकू लावायचं. हळद ही आपली लक्ष्मीचं प्रतीक असतं. आता हे झालं आपल्याला ते आज्ञा, ते आपलं जे असतं त्याला आज्ञाचक्र पण म्हणतात, आपलं हे आज्ञाचक्र म्हणतात. आणि सूर्यज्योतीचे आपण जे काय आज्ञाचक्र आहे आपलं हे आज्ञाचक्र आहे, जसं आपण मी म्हटलं भ्रूमध्य, त्यालाच आज्ञाचक्र पण म्हणतात. आणि हे आज्ञाचक्राचं सुद्धा आपण हळदी कुंकू लावून आपल्याला त्याचं पूजन करायचं असतं. म्हणजे सगळ्यात प्रथम आपलं स्वतःचं पूजन करायचं असतं आपल्याला, नंतर आपल्याला देवांचं वगैरे करायचं असतं. म्हणून आपण जेव्हा पूजेला बसतो, कुठल्याही आपल्याकडे धार्मिक पूजा असते बघा, उदाहरणार्थ तुमच्याकडे सत्यनारायण जरी असेल तर तुम्हाला पहिले सर्वात पहिले मंगल मंगलम म्हणून आपल्याला लगेच ते हळदी कुंकू ब्राह्मण सांगतात कपाळी हळदी कुंकू लावा सर्वप्रथम आपण लगेच पहिले लावतो. म्हणजे पहिले आपली स्वतःची पूजन होतं, नंतर आपल्या स्वतःचं आपल्या याचं होतं आज्ञाचक्राचं पूजन होतं आणि मग आपले देवाचं पूजन होतं. त्या आज्ञाचक्राचं पूजन पहिले करायचं म्हणजे स्वतःला आज्ञा द्यायची, पहिले आपल्या स्वतःच्या शरीराला आज्ञा द्यायची का तुम्ही पूजन करा, असं काही असतं. आता त्यानंतर आपण घालतो, आता झालं कुंकू, पहिलं आपल्या हळदी कुंकू हा पहिला अलंकार महिलांचा आहे. दुसरा अलंकार आहे मंगळसूत्र, मणी मंगळसूत्र. आता मणी मंगळसूत्र बघा, मणी मंगळसूत्र प्रत्येक सुवासिनीच्या गळ्यात असतं. लग्न झालं की आपल्याला लगेच ते आपल्या गळ्यामध्ये मंगळसूत्र पडतं. आता मंगळसूत्राच्या दोन वाट्या असतात, एक वाटी असते पुरुषाचं प्रतीक म्हणजे आणि एक स्त्रीचं प्रतीक असतं, म्हणजे एक आपल्या नवऱ्याचं प्रतीक, एक नवऱ्या बायकोचं प्रतीक असतं. म्हणून आपल्याला कधीही गळ्यामध्ये मंगळसूत्र हे दोनच वाट्या घालायचं. आजकाल फॅशन आहे एकच डोरलं घालता, एकच मंगळसूत्र घालता, मणी घालता, तर असं कधीही करायचं नाही. मंगळसूत्र हे दोनच वाट्या घालायचे, हे पती पत्नीचं प्रतीक असतं. आणि ते दोन मंगळ मणी मंगळसूत्र जेव्हा एका दोऱ्यात विणतात, दोऱ्यात हे करतात, तर त्याचं त्याच्या मागचं सुद्धा कारण असं असतं की ते दोघंही एका दोऱ्यात एका याच्यामध्ये राहावं, म्हणजे ते असं सूट वेगळे राहू नये, पती पत्नी एकत्र राहावं म्हणून हे दोन मंगळसूत्र आपले एका पोतीत असतात. आणि हेच आपण आणि जेव्हा काही महिला एकच मंगळसूत्र घालतात किंवा एकच डोरलं घालतात एकच, तर हे असतं की आपलं पती पत्नी म्हणजे एकच प्रतीक असतं. मग ते आपल्याला पती आपल्या बरोबर असतो किंवा पत्नी बरोबर नसते का, असं काय असतं, तर हे एकच प्रतीक असतं. म्हणून आपल्याला हे कधीही असं घालायचं नाही की याच्या आपल्याला दुष्परिणाम पण होऊ शकतो, की आपला पती आपल्यापासून दूर पण जाऊ शकतो. म्हणून आपल्याला ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्या. मणी मंगळसूत्र जेव्हा आपण घालतो कधीही आपल्या गळ्यामध्ये, तुम्ही भले खूप घाला गळ्यामध्ये, खूप तुम्हाला जे फॅशन वाटेल ते घाला, पण पहिले तुमचं मणी मंगळसूत्र तुमच्या गळ्यात असू द्या, दोन मंगळसूत्र असू द्या, बाकी मणी चार मणी असू द्या, काळी पोत असू द्या. आता असं समजा उदाहरणार्थ हे असं असू द्या, असं असू द्या किंवा मोठं तुम्हाला जसं वाटेल तसं असू द्या. आता हे बघा दोन मंगळसूत्र छोटे का नाही होत, जे असेल ते असे दोन, हे पती पत्नीचं प्रतीक असतं. आणि काळे पोत असावे, कारण की काळी पोत ही याच्यासाठी असावी की म्हणजे काळे मणी याच्यासाठी असावे त्याच्यामध्ये की आपल्या संसाराला कोणाची नजर लागू नये म्हणून आपल्याला बाकी सगळं कुठलंच काळं चालत नाही. कधी बघा काही काही पूजेला, सगळ्याच पूजेला आपल्याला गुरुचरित्र झालं किंवा काही पण असेल स्वामींची सेवा, तर आपण सांगतो काळं काही घालून करू नका, तर पण काळं काही घालू नका, पण हे काढायला कधीच सांगत नाही, कारण की हे आपलं मांगल्याचं प्रतीक आहे, हे आपल्या संसाराचं प्रतीक आहे, हे आपल्या स नवरा बायकोचं प्रतीक आहे आणि हे सुखी संसाराचं आणि एकत्र राहण्याचं प्रतीक आहे. म्हणून आपल्याला मंगळसूत्र हे दोन वाट्यांचंच असावं आणि ते दोन्ही वाट्या आपल्या गळ्यात असाव्या. कधीही ते फॅन्सी मंगळसूत्र तुम्ही घालू नका. तुम्हाला ते फॅन्सी घालायचं तर घाला, पण हे तुमच्या गळ्यात अवश्य असू द्या. पण आजकाल काय करताय बघा महिला, की हे काढून ठेवताय, हे कोणी घालतच नाही. लाज वाटते आजकाल मंगळसूत्र घालायची लोकांना, महिलांना लाज वाटते मंगळसूत्र घालायची. आणि मग काय होतं, फॅन्सी घालता, मग आपले नवरे पण फॅशन करायला लागतात, मग काय आपल्याला सोडून जातात दुसरीकडे, दुसरीकडे जातात, तिसरीकडे जातात, मग बसतो आपण रडत. मग माझा नवरा त्या बाईशी बोलतो, माझा नवरा तिच्याकडे जातो, माझ्या नवऱ्याला मी आवडत नाही, माझा नवरा माझ्याशी चांगलं बोलत नाही, तिच्याशी गुलुगुलू गप्पा मारतो, असं खूप काही प्रकार असतात. तर आपण ते आपली चूक आहे ना, आपण असं वागतोय ना, आपण आपलं ते मंगळसूत्र आहे हे जे काही लग्नात घातलेलं आहे हे कशासाठी आहे, त्याचं खूप मोठं कार्य आहे त्या मंगळसूत्राचं. आपण ते कार्य आपण तेच काढून ठेवतो तर ते कार्य करेल कधी? म्हणून आपल्याला ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे. मंगळसूत्र हे आपल्याला दोन वाटीचंच आपल्या याच्यामध्ये गळ्यात असावं. त्यातली पण एक वाटी कुंकुवाची असते, एक वाटी हळदीची असते. म्हणजेच आपण जेव्हा लग्नामध्ये एका वाटीत कुंकू भरता, एका वाटीत हळद भरता, हे मांगल्याचं प्रतीक असतं, हे आपलं सौभाग्याचं प्रतीक असतं. म्हणून आपल्याला तुम्ही कितीही फॅन्सी वागा, कितीही स्टँडर्ड वागा, कितीही तुम्ही खूप हायफाय वागा, पण तुम्ही मंगळ दोन मंगळसूत्र आपल्या गळ्यात अवश्य असू द्या. भले तुम्ही छोटे घाला, असं काही नाही, मोठेच घाला, छोटे घाला, परंतु दोन मंगळसूत्र हे आपल्या पती पत्नीचं प्रतीक असतं. त्यामुळे ह्यात कधीही बदल करू नका. संसारात तुमच्या बदल होईल. तुम्ही फॅन्सी वागाल तर तुमचे नवरे पण फॅन्सी वागेल, एकच्या ऐवजी चार क चार जणींकडे जातील. म्हणून ह्या गोष्टी लक्षात ठेवा. आपल्या आता बऱ्याच जणांचा प्रश्न असतो, ताई माझ्या नवऱ्याला मी आवडत नाही, माझा नवरा माझ्याशी गोड बोलत नाही, असं नाही तसं नाही. तर तुमचं इथे चुकतंय का ह्या गोष्टी तुम्ही बघा. पुढचा विषय आहे आपला आणखी आणखी आहे हा, जोपर्यंत आपल्या गळ्यामध्ये मंगळसूत्र असतं, दोन वाट्यांचं हे मंगळसूत्र असतं, जोपर्यंत आपल्या गळ्यामध्ये मंगळसूत्र मंगळसूत्र असतं ना, तर आपल्या प पतीचे संकटापासून रक्षण होत असतं. आपल्या पतीचं संकटापासून रक्षण होतं. तुम्ही म्हणाल कसा, कारण की त्याच्या नावाने आपण आपल्या गळ्यात मंगळसूत्र घातलेलं असतं, बरोबर आहे ना. त्याच्या न त्याच्या नावाने आपण पतीच्या नावाने आपल्या गळ्यात मंगळसूत्र घातलेलं असतो आणि आपण जे काही चांगले कामं करतो तर त्याच्यामुळे आपल्या पती ते चांगल्या कामं आपल्या पतीच्या संकटाला आडवे येतात आणि आपल्या पतीचं संकट दूर होत असतं. म्हणून आपल्याला ते पण गोष्ट लक्षात ठेवायची आहे आणि त्यानुसार आपलं मंगळसूत्र आपल्याला कधीही आप अजून एक विषय की आपल्या मंगळसूत्र काही काही बायकांना असं असतं बघा, हे मला लग्नाला जायचंय, देते का तुझं मंगळसूत्र, तुझं छान आहे, मोठे मोठे आहे, छान आहे, फॅन्सी आहे, मला कुठे लग्नाला जायचं देते का? आपण लगेच देऊन देतो, घे बाई. किंवा एखादीच आवडलं मला, ए मला दे बरं थोडे दिवस घालायला, ए मला देते आजचे दिवस घालायला, घेतो घालून घेतो. तर चुकून सुद्धा कधी कोणाचं मणी मंगळसूत्र गळ्यात घालू नका, कोणाचंही मंगळसूत्र कधी चुकून गळ्यात घालू नका, कारण की हे मंगळसूत्र हे आपल्या नवऱ्याचं प्रतीक आहे. आपला नवरा आपल्याच जवळ राहू द्या, तिला आवडला म्हणून तिला देऊ नका, हिला आवडला म्हणून हिला देऊ नका. म्हणजेच जसं काही मंगळसूत्र तिला आवडलं म्हणून घाल बाई मंगळसूत्र, म्हणजे आपला नवरा तिच्या गळ्यात घालणं, तिला आवडलं म्हणून तिला घे बाई तुला, तिला आवडलं म्हणून तिला तिच्या गळ्यात घालणं, एखादीचं आवडलं आपल्याला आपल्या गळ्यात घालणं, हे म्हणजे काय आपण असं कधी करू नका, हे चुकीचं आहे आणि यामुळे आपल्या नवऱ्याचं प्रेम कमी होईल. तर त्यामुळे ह्या गोष्टी लक्षात ठेवा. मणी मंगळसूत्र हे आपल्या नवरा बायकोचं प्रतीक असतं, हे आपलं आपल्यालाच ठेवायचं, चुकून सुद्धा कोणालाच कोणालाच म्हणजे कोणालाच आपलं मंगळसूत्र कधीही घालायला द्यायचं नाही आणि कोणाचंही मंगळसूत्र चुकून सुद्धा कधी घालायचं नाही. ह्या गोष्टी कटाक्षाने लक्षात ठेवा. आता पुढचा पुढचं आहे जोडवे जोडवे आहे. आता हे जोडवे विरोधे हे सुद्धा आपल्याला आपल्या लग्नामध्ये बघा, लग्न ज्या दिवशी होतं ना तर कन्यादानाच्या वेळेस आपल्याला जोडवे विरोधे आपल्याला घालून मुलीला घालतात. आणि हे आपले सौभाग्याचं लेणं हे आपण शेवटपर्यंत आपल्या म्हणजे जोपर्यंत आपलं सौभाग्य आहे तोपर्यंत आपले जोडवे कधीही निघत नाही, आपल्या काढायचे पण नसतं. हे जोडवे सौभाग्याचे लेणं असतं, त्यातल्या त्यात ते चांदीचे असतात. चांदी ही शीतल असते, चांदी ही शीतल असते, त्यामुळे आपल्या शरीरातली ऊर्जा चांदी शोषून घेत असते. आणि जेव्हा ते आपण जोडवे घालतो ना तर हे पायाचा जो का बोटांचा जो काही हे असतो, जोडव्यांना जो बोटांचा स्पर्श होत असतो ते आपण बोट वाकवले की थोडं दा आपल्याला जाणवतं का दबल्या जाता वगैरे, दाब जाणवतं ना, ते बो जोडव्यांचा दाब पडतो. तर हा जोडव्यांचा दाब हा ॲक्युप्रेशर अक्युप्रेश ॲक्युप्रेशर सारखा असतो. त्याच्यामुळे आपल्या बो डोक्याच्या पर्यंत त्याचे नसा असतात, पायाचे जे काही नसा असतात ते डोक्यापर्यंत सगळ्या नसा आपल्या सगळ्या आपल्याला माहिती आहे सगळ्या गुंतागुंत असतो, तर त्या सगळ्या नसा आपल्याला म्हणजे ते अंकुंचन प्रसरण पावत असतात. त्या याच्यामुळे त्याच्यात दाब पडल्यामुळे अंकुचन प्रसरण पावतात, त्याच्यामुळे आपले बरेचसे रक्तभिसरण वगैरे त्याच्यामुळे चांगलं होत असतं. आणि जोडवे हे आपल्याला हे दर्शवतात की तू यांची पत्नी झालेली आहे, तू यांची पत्नी झालेली आहे हे आपल्याला दर्शवत असतं. आपल्याला बाहेर म्हणजे जे काही वाईट काम करायला काही वाटलं समजा तरी आपल्याला हे जोडवे आपल्याला आठवण देत असतात, नाही नाही तुझं लग्न झालेलं आहे, तुझा हा पती आहे, तुला ते करता येणार नाही. तर हे जोडव्याचं ते काम असतं, म्हणून आपल्याला जोडवे हे अवश्य घालायचे असतात. आणि जोडवे घातल्यामुळे आपल्याला एक तर शीतलता मिळते, चांदी ही शांत आहे, चंद्राचं प्रतीक आहे. आपलं जोडवे जर आपल्या पायात असेल, साखळ्या पायात असेल तर चंद्र आपला चांगला राहतो, चंद्रबळ आपल्याला चांगलं मिळत असतं आणि चंद्रबळ चांगलं मिळाले का आपले शुभ कामं होत असतात. म्हणून आपल्याला चंद्रबळ पण त्याच्यामुळे मिळत असतं. म्हणून आपल्याला जोडवे हे खूप महत्त्वाचे असतात. आणि आपल्या शरीरातली की जी काही म्हणजे डोक्यापासून पायापर्यंत जी काही उष्णता असते ती जोडवे म्हणजे ते चांदी असल्यामुळे शोषून घेत असतं. वाईट शक्तीचा हे पण आपल्या शरीरात प्रवेश होऊ देत नाही. ते वाईट शक्ती बघा, कुठली वाईट शक्ती असेल ती आपल्या पायापासून आपल्या डोक्यापर्यंत स्पर्श करत असते, म्हणजे पायापासून आपल्या शरीरात स्पर्श करत असते, ते सॉरी पायाच्या स्पर्शापासून शरीरात ते प्रवेश करत असते. तर असं असतं. म्हणून हे जोडवे याच्यासाठी जर आपल्या पायात जर जोडवे असेल, विरोधी असेल तर ती जी वाईट शक्ती असते ना ती आपल्या पायापर्यंत स्पर्श करते, पण ती वरती जात नाही, मग ती तिथूनच ती रिटर्न होत असते. म्हणून ह्या गोष्टी आपल्याला जोडवे आपले हे काम करत असतात. म्हणजे आपल्याला याचं आध्यात्मिक पण कारण आहे आणि शास्त्रीय पण कारण आहे. या गोष्टीचं आपण लक्षात घ्यायचं. जोडवे आपले खूप गरजेचे आहे. जोडवे सुद्धा आपल्याला कधीही काढायचे नाही, नाही तर आपण फॅशन म्हणून आजकाल फॅशन म्हणून पण जोडव्या घालतात बुवा, तसं काही नाही, पण एखाद्याचं असं असतं की काही भांडण झालं नवरा बायकोचं की लगेच जोडवे काढून ठेवतात. तर ह्या गोष्टी करू नका. शेवटपर्यंत ते नुसतं ते नवरा बायक नवऱ्याचं प्रतीक आहे, सौभाग्याचं लेणं आहे, ते आपल्या सौभाग्याचं लेणं आहे. भांडण हे दोन दिवसाचं असतं, पण सौभाग्य आपल्याला अखंड पाहिजे असतो. कसा पण असो तो नवरा, तो शेवटपर्यंत आपल्याला असं वाटतं की तो आपला असावा, कारण की नवरा हा बायकोचं खूप मोठं अं, काय म्हणता ढाल असते. नवरा ही बायकोची खूप मोठी ढाल असते. जेव्हा नवरा जर एखाद्या बाईचा जातो, लवकर जातो, तर तिला माहिती आहे की किती संघर्ष करावा लागतो. आणि हे जोडवे आपण जेव्हा आपण आपल्या पायात ठेवतो तर ते आपल्या पतीचं रक्षण होतं आणि आपल्या स्वतःच्या शरीराचं पण रक्षण होतं. आणि हे सौभाग्य आहे हे समोरच्याला पण कळत असतं. म्हणून ह्या गोष्टीपासून आपण ह्या गोष्टी लक्षात घ्यायच्या आहे. त्यानंतर ते भूतखेतापासून सुद्धा याचं रक्षण होत असतं. वाईट शक्तीपासून आपलं भूतखेताचं पासून सुद्धा आपलं रक्षण होत असतं जोडवे पायात असल्याने. त्यानंतर वाईट शक्तीपासून सुद्धा आपलं रक्षण होत असतं. म्हणून ह्या गरजेचं आहे जोडवे पायात असणं अतिशय कट लक्षात म्हणजे गरजेचं आहे. बरेच छोटे असो मोठे असो, जसं तुम्ही जेवढे मोठे घालाल तेवढं तुमचं रक्षण असतं. परंतु आजकाल फॅशन म्हणून छोटे घालतात, पण असं छोटे का होत नाही, आपल्या पायात असावं. आता आणखी जोडव्याचा दुसरा उपयोग सांगते. जोडवा जोडवेचा बघा, जोडवे जे आहे ना त्याचा जो संबंध आहे आपल्या पाठीच्या कण्यासा कण्याशी असतो तो. म्हणजे ती का जी आपण नस असते ना ती पाठीच्या कण्याला पण त्या बोटांची जी नस आहे ना ती पाठीच्या कण्यापर्यंत त्याचा संबंध असतो. तर आता काय असं कमरेच्या कमरेशी मणक्याशी संबंध असतो त्या याचा. जेव्हा आपल्या ते पाय जोडवे असतात ना तर आपल्या मणके, त्यानंतर कंबर हे जर आपले दुखत असेल तर ते सुद्धा आपले कमी होत असतात. जेव्हा तुम्ही ते घालत नाही ना जोडवे तर ते आपले ह्या आजार आपल्याला लाग म्हणजे आता आपले काय आजार आपल्याला ते त्याच्यामुळे लागत नाही, ते घातले नाही म्हणून लागत नाही, परंतु त्याच्यामुळे आपल्याला त्रास होतो. परंतु जेव्हा ते आपण घालतो ना, आता प्रत्येकाला त्रास होतो तो, पण जेव्हा घालतो ना तर तो त्रास आपला कमी होत असतो. म्हणजे याचा संबंध आपल्या कमरेच्या मणक्याच्या नसेशी सुद्धा आहे. म्हणजे हेच आपलं किती दबल्या गेली का तिकडची नस प्रचरण प्रसरण आकुंचन पाहून आपले ते काही आजार असेल ते कमी होत असतात. त्यानंतर बाळंतपणाच्या वेळेस सुद्धा बघा पायातले जोडवे खरं काढू नये, पण आपण जेव्हा ज्यांना वाटतं ना की सूज येते अंगाला, तर अशा वेळेला त्यांना काढावे लागतात. पण त्यांनी त्याच्यासाठी मग ते जे रेडीमेड भेटतात ते जरी घातले ना तात्पुरते ते ॲडजस्ट असतात तरी ते चालेल. म्हणून आपल्याला ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे. त्यानंतर पा त्याच्याने आपल्याला शरीरात ऊर्जा मिळते, ताकद मिळते.
ऊर्जा शक्ती मिळत असते आणि ताकद मिळत असते. शरीराची खूप मोठी आपली ऊर्जा साठवून ठेवण्याचं काम पण हे जोडवे करत असतात. म्हणून आपल्याला जोडवे हे महिलेला गरजेचे आहे. आता तुम्ही आता एक विषय आपला थोडासा हे करू. तुम्ही म्हणाल की हे सगळं महिलांनाच का गरजेचं आहे, हे पुरुष पण शरीर, पुरुषांना पण शरीर आहे, त्यांना एवढी गरज नाही का, ते काहीच घालत नाही तरी ते व्यवस्थित राहतात. महिलांना हे सगळं घा-, का घालायचं असतं? महिलांना जास्त श-, शक्ती खर्च करावी लागते, पुरुषांना शक्ती खर्च करायचं काम पडत नाही. बघा आता महिलांना पिरियड्स आहे, पिरियड्समध्ये सुद्धा महिलांची रक्त जात असतं. त्यानंतर बाळंतपण आहे, बाळंतपणामध्ये अगदी नवीन जन्म असतो, प्रत्येक म-, स्त्रीचं असतं बाळंतपणामध्ये. बघा जे श-, नस नस त्यांची अगदी हे होत असते, अं, अंकुंचन पावत असते किंवा त्यांचे प्रसरण पावत असते. सगळ्या नसेना नसाचा त्यांचा, अं, म्हणजे दुखतं त्यांच्या नसा. तर तुम्हाला माहिती की आता मी त्यांची कल्पना नाही करू शकत, तर जी आई असेल तिला माहिती की डिलिव्हरीच्या वेळेला किती त्रास होतो. तर तेव्हा आपल्या शरीरातले किती, आपल्या शरीरामध्ये किती हे होतं, अं, की आपल्याला एकूण एक नस आपली अशी ओढली जाते, ओढली जाते, एकूण एक नस आपली ओढली जाते. खूप मोठा आपल्या शरीरात त्याचा खूप मोठा आपल्याला म्हणजे तो त्रास पण असतो, एक मोठा त्रास, खूप त्रास पण होतो आणि तो एक आनंदाचा क्षण पण असतो. आपण एका बाळाला जन्म देणार आहे, परंतु ते आपला एक, एक नवीन जन्मच असतो, पण आपला नवीन जन्म असतो, आपण आपल्याकडे लक्ष देत नाही, ते बाळासाठी देतो. तर ह्या वेळेला आपले खूप ताकद खर्च होत असते, अशा वेळेला आपली खूप ताकद खर्च होत असते. आणि आपल्याला सर्वांना माहिती आहे की देवाने स्त्रीमध्ये हे जे काही दिलेलं आहे, निसर्गाने जे दिलेलं आहे हे, तर त्याला माहिती आहे निसर्गाला की हे फक्त आणि फक्त स्त्रीच, अ, सहन करू शकते आणि स्त्रीलाच ते, अ, त्याचे, अ, संगोपन सुद्धा स्त्रीच करू शकते. म्हणून आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी निसर्गाने दिलेल्या आहे आणि त्याच्यावर उपाय सुद्धा आपल्याला दिलेले आहेत. हेच आपले, अ, अलंकार हे त्याच्यावर उपायच आहे. तर म्हणून आपल्याला असं वाटायला नको की पुरुष काहीच घालत नाही तरी ते ठणठणीत असतात आणि आपण सगळं घालतो तरी आपल्याला हे तर आपली ही आपली ऊर्जा जास्त खर्च होत असते, पुरुषांपेक्षा आपली ऊर्जा शक्ती खूप प्रमाणात जास्त खर्च होत असते. तर त्यामुळे आपल्याला ह्या सगळ्या ऊर्जा साठवून ठेवण्यासाठी हे सगळ्यासाठी हा उपाय आहे. म्हणून आपण ह्या गोष्टी लक्षात घ्यायच्या आणि आपले हे जोडवे आपण आप-, नेहमी आपल्या पायात ठेवायचे. आता एक शेवटचा घेऊ आपण चौथा, कारण की बाकीचे आपण आज ह्या व्हिडिओत नाही घेणार, पुढच्या व्हिडिओत घेऊ ते. तर चौथा आहे बांगडी, बांगडीचा विभाग. बांगडे आपल्या सर्व महिला बांगड्या हातात घालतात बघा. बांगड्या हे सुद्धा आपल्या सौभाग्याचं अलं आणि अलं सौभाग्याचा अलंकार आहे. आपल्याला खूप आवडतं, मोठ्या मोठ्या आपण तेवढ्या बांगड्या घालतो, खूप चांगला आहे. आणि ह्या बांगड्या आपण फक्त आपण कधी करतो बघा, मोठ्या मोठ्या आपण फक्त सणाला किंवा कुठे लग्न वगैरे असेल तर तेव्हा घालतो, नाही तर इतर वेळेला महिला बांगड्या घालत सुद्धा नाही. परंतु बांगड्या ह्या घालणं अतिशय महत्त्वाचे आहे. स्त्रीचा हा अलंकार खूप महत्त्वाचा आहे, सौभाग्याचा अलंकार खूप महत्त्वाचा आहे आणि स्त्रीच्या संरक्षणासाठी सुद्धा याचा खूप मोठा फायदा होत असतो. तर स्त्रीचा आणि याच्यामुळे काय होतं बघा, जेव्हा आपण बांगड्या घालतो ना, आता हे बांगड्या घालतो, बांगड्या आता माझ्या पण असतात, माझ्या पण आहे, सगळ्यांच्या सगळ्याच महिला घालतात. आता हे बघा, ह्या जेव्हा बांगड्या घातल्या आपण तर हे बघा आता लगेच वाजली, ती खाली गेली की वाजते, बरोबर आहे ना. आता वरती आली, खाली गेली, वाजली. आता ही जेव्हा बांगडी वाजते, आता आपण घरात काही काम करत असतो तेव्हा ही बांगडी वाजते ना, तर याच्यामुळे जी काही आपल्या आजूबाजू जी काही निगेटिव्ह ऊर्जा असते, जी काही अशुभ शक्ती असते, ही आपल्या बांगडीच्या आवाजाने पळते, बांगडीच्या आवाजाने आपल्यापासून दूर पळत असते. तेव्हा ते कोणत्या काचेच्या बांगड्यामध्ये असते ती ऊर्जा, काचेच्या बांगड्यामध्ये ती शक्ती असते की ती तुमच्या आजूबाजूची जी निगेटिव्ह ऊर्जा असते, ती अशुभ ऊर्जा असते जी की तुम्हाला त्रासदायक असते, तर ही ऊर्जा तुमच्या बांगडीच्या आवाजाने पळून जाते, बाहेर दूर होते. म्हणून ह्या बांगड्या आपल्याला याच्यासाठी गरजेचं असतं आणि त्या बांगडीचा आवाज हा आपल्या याच्यासाठी असतो. त्यानंतर बघा, आपण काम करताना ही बांगडी आहे ना अशी खोचली, बरोबर आहे ना. काम करताना आपण ही बांगडी अशी खोचून घेतो, सगळेजण असं खोचतात कारण की त्या पुढे आल्यावर आपल्याला काम नाही जमत, म्हणून ही बांगडी आपण अशी खोचून घेतोय. तर जेव्हा ही का बांगडी आपण अशी खोचतो तर तेव्हा हे बघा, हा आपल्या मनगटाचे ही जे असतात ना, तर याच्या याच्यावर दाब पडतो. आता दाब पडला ना तर ही इथून नस आपली दाबली गेली, ही डायरेक्ट इथपर्यंत बघा दाबले गेली. आपल्याला बोटां बोटाला सुद्धा जाणवते, जेव्हा आपण हे खोचतो ना इथे, तर आपल्याला बोटांना सुद्धा जाणवते की आपल्या काय ताण ताण पडल्यासारखं जाणवतं. तर ह्या मागचं पण एक कारण आहे. जेव्हा आपल्याला ते जेव्हा आपण हे इथं दाबलेलं आहे ना, म्हणजे बांगडी इथं खोचली ना, त्याचा संबंध आपला बघा हृदयाशी मेंदूशी असतो. त्याची तर ही नस असतात ना, ह्या नसा ह्या मेंदूला हृदयाला चालना देत असतात. एक असं कारण असतं, ते दाबल्यानंतरच आपल्याला समजतं ना की लगेच आपल्याला थोडं जाणवतं बघा. तर हे गोष्ट अशी असते. आणि बांगड्या म्हणजे हा वज्रचुडा आहे, हे आपलं खूप मोठं संरक्षण आहे. तर जेव्हा एकदा बघा पार्वती माता हिमालय पर्वतावर तप करत होत्या, तप करत होत्या, ते एकदम अशा शांत तप करत होत्या आणि तप करताना त्यांना तर त्यांचं तप म्हणजे ते एकाग्र होते, ते तप करण्यात मग्न होत्या आणि तिकडनं वाघ आला, वाघ आला तिकडनं. आता तो वाघ, आता तुम्हाला माहिती आहे वाघ कसा हळू पावलाने येतो, काही आवाजच करत नाही, वाघ हळू पावलाने येत असतो. तर हळू पावलाने वाघ आला आणि त्यांचा अचानक ते बांगडी अशी होऊन गेली किंवा हात त्यांचा अचानक हलला. आता ह्या हात हलल्यामुळे त्यांचं झालं बांगड्यांचा आवाज झाला आणि ह्या बांगडीच्या आवाजाने तो वाघ पळाला, कारण की त्याला समजलं की ही उठली.
ती उठली नव्हती, ती होती या ध्यानातच होती, पण काही कारणासाठी हात हलला गेला असेल. पण मग त्याच्या त्या आवाजाने त्या वाघाला कळालं की ही उठली आणि तो पळून जातो. म्हणजे याचं कारण असं आहे की जेव्हा बांगड्याचा आवाज होतो ना त्यावेळेस असुर शक्ती सुद्धा आपल्यापासून, म्हणजे हे ते सांगायचं एक उदाहरण देण्याचं कारण असं आहे की आपल्या बांगड्याच्या आवाजाने आपल्या आजूबाजूची असुरी शक्ती, अशुभ शक्ती, निगेटिव्ह ऊर्जा दूर पळत असते. ह्या बांगड्याच्या आवाजाने आपला जो बांगडीचा आवाज असतो ही सात्विक ऊर्जा निर्माण करणारा असतो. आपल्याला बघा बांगडीचा आवाज असा मधुर असतो, असा काही कर्कश नसतो. तर ह्या आवाजामुळे आपल्याकडे एक सात्विक ऊर्जा निर्माण होत असते आणि सात त्या ध्वनीने, त्या बांगडीच्या ध्वनीने सात्विक ऊर्जा निर्माण होत असते आणि ही निगेटिव्ह ऊर्जा, आसुरी ऊर्जा, अशुभ शक्ती ही निघून जात असते. आणि त्या महिलांचं त्या बांगडीमुळे भूत प्रेतापासून रक्षण होत असतं. हिंदू धर्मात बांग बा हिंदू धर्मात त्याला खूप महत्व आहे. आणि हिरवी बांगडी सॉरी हिरवी बांगडी तर चुडा आहे आपला, बा काचेच्या बांगडीला खूप महत्व आहे. जेव्हा काचेच्या बांग म्हणून आपल्याला बघा नेहमी केंद्रात जर आपण जात असेल ना, आपल्याला केंद्रामध्ये नेहमी सांगितलं जातं की मुलींना बाहेर जायचं असेल तर कमीत कमी दोन दोन काचेच्या बांगड्या तरी त्यांच्या हातात असू द्या. का का स्वतःच्या संरक्षणासाठी. बांगडी ही पासून म्हणजेच बांगडी ही स्वतःचं संरक्षण करण्याचं काम करत असते, आपलं स्वतःचं संरक्षण करत असतं. जसं आता आपण सांगितलं की पार्वती माता ध्यानस्थ होत्या, जप करत होत्या, तप करत होत्या आणि तिकडून वाघ आला आणि त्या पार पार्वतीच्या बांगडीच्या आवाजाने तो पळाला. तर असंच हेच कारण असतं की आपण जेव्हा बांगड्या घालतो, महिलांना आजकाल खूप गरज आहे, कारण की त्यांचा जीव असा धोक्यात आहे, त्यांचं त्यांना स्वतःचं सौ म्हणजे त्यांना संरक्षण नाहीये, म्हणून मा स्वतःच्या संरक्षणाची गरज आहे महिलांना खूप. आणि म्हणून याच्यासाठी आपल्याला बांगड्या महिलांनी बांगड्या दोन दोन बांगड्या तरी म्हणजे दोन प्रत्येक हातात दोन दोन बांगड्या आणि कपाळी कुंकू ह्या जर गोष्टी महिला, कुठलीही मुलगी असेल, महिला असेल, जर करत असेल तर घालत असेल, बांगड्या घालत असेल, कपाळी कुंकू लावत असेल तर तिचं संरक्षण होणार. कारण की आपल्याला सर्वांना माहिती आहे की याची सगळ्यांची एक आपल्यामध्ये ऊर्जा निर्माण होते, एक आध्यात्मिक ऊर्जा निर्माण होते आणि समोरच्याचा बघण्याचा, आपल्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलतो. त्याला वाटलं जरी तरी आपण बघा नुसतं असं जरी केलं ना, आता काही भांडणं वगैरे होतात तर तुम्ही बघितलं असेल, एक उदाहरण देते, जर समोरचा जरी आता एखादा मुलगा आला, एखाद्या मुलीला त्रास काही त्रास देतो, त्याने फक्त असं केलं की त्याला समजलं ही आता आपल्याला मारायला आली, असं वाटतं ना. म्हणजे बांगडीचा इतका उपयोग असतो. काय करायचं नाही, समोर एखादा नाव घेतोय, आपला मुलगा नाव घेतोय, एखादी महिला असेल नाव घेतोय, एखादा माणूस वाईट नजरेने बघतोय, काय करायचं ना, फक्त असं करायचं, बांगड्या खोचायच्या फक्त, त्याला समजतं ही आता ही मारती का आपल्याला, का तो पळून जातो. तुम्ही अनुभव घ्या. तर हे बांगडीचा हा सुद्धा मोठा उपयोग आहे. म्हणूनच अं माऊली सांगतात की बांगडी ही आपल्या महिलांचं संरक्षणासाठी खूप गरजेचं आहे. म्हणून आपल्या हातामध्ये, प्रत्येकाच्या हातामध्ये बांगड्या असाव्या, दोन दोन प्रत्येक महिलांच्या हातामध्ये दोन दोन चार बांगड्या तरी असाव्या, याच्यामुळे त्या ध्वनीमुळे, कारण की एक बांगडी घातली तर त्याच्यातून ध्वनी येत नाही, आवाज येणार नाही, म्हणून दोन ते तीन चार असे दोनच्या पुढेच बांगड्या हातामध्ये असाव्या. तर हे आपले आहे आजच्या व्हिडिओमध्ये आपण चार अलंकाराचे भाग घेत भाग घेतलेले आहे. तसे आपले खूप सोळा अलंकार आहे. थोडी थोडी आपण प्रत्येक अलंकाराची माहिती घेऊ. तर असं आज इथेच थांबू. खूप मोठी व्हिडिओ होऊन जाईल जर सोळा अलंकाराची माहिती दिली तर. तर आपण आणखी एखाद्या पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या अलंकाराची माहिती घेऊन येऊ. तर असं आपल्याला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा की ताई आम्हाला ही आवडली, पुढची माहिती तुम्ही टाका, तर आपण नक्की पुढची टाकू. आणि आता आपल्याला ह्या अलंकाराची माहिती रोजच म्हणजे प्रत्येक व्हिडिओमध्ये जे काय त्याचे चार व्हिडिओ बनणार आहेत तर चार तरी व्हिडिओ बनतीलच त्याच्या, त्या चारही व्हिडिओमध्ये तीन चार जसं आपण थोडे कमीत कमी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू, परंतु जर आपल्या तीन चार व्हिडिओ जरी बनल्या तरी बघा तुम्हाला प्रत्येक अलंकाराचं महत्त्व कळेल. आणि असं आज आपण येथेच थांबू. झालेली सेवा तुमच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्की कमेंट करा, म्हणजे पुढची व्हिडिओ मला बनवायला. तर असं झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. श्री स्वामी समर्थ.